1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचं. 1300 गेलं ना दादा? 1300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? तुमचं 1300 गेलं. धन्यवाद. 1300 रुपये क्विंटल पडेल आहे ते का?
हा, येतं ते बरं आहे.
आणि हे आपलं काय भाव गेला? 14.5. किती माल आणला दादा आज?
आज भरपूर माल आणला, 40 पोते.
40 पोते लालिमा ना? 1450 रुपये क्विंटल. माऊली, आपलं गाव कोणतं?
Sinnar Musalgaon.
Musalgaon MIDC famous. धन्यवाद. 1450 रुपये क्विंटल.
तुमचा कोणता चॅनल आहे?
Hello market Nashik. नमस्कार. 1800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बीट एक नंबर माल मित्रांनो, 1800 रुपये क्विंटल. हा हायेस्ट भाव आहे ना हो? याच्यावरती नाही भाव.
नाही, याच्यावरती नाही.
ठीक आहे, धन्यवाद. नवतेज मिरची 2700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. नवतेज मिरची 2700. हा 3400 रुपये क्विंटल अशा प्रकारची ज्वाला मिरची पाहू शकता मित्रांनो. भाऊ, भाव कमी झाले हो, कमी झालं मार्केट भाव. पहिल्यांदा आले. 3400, 3400 रुपये क्विंटल. 3400 रुपये क्विंटल ज्वाला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तलवार आहे का हो? तलवार 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. 3500 रुपये क्विंटल. 4200 रुपये. तलवार ना हो? तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. तलवार मिरची 4200 रुपये क्विंटल. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 300 रुपयापासून ते 830 रुपयापर्यंत क्विंटल. 300 ते 830 रुपयापर्यंत क्विंटल गाजर. 375 रुपये क्विंटल अशा प्रकारचा मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 375 रुपये क्विंटल.
अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो. कोबी 400. अच्छा, ठीक आहे. 400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेला. आणि दादा, व्हेरायटी कोणती? सेंट आहे का? वीर. 400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता कोबी. अच्छा, अद्रकचे बाजार भाव झालेले मित्रांनो. 2500 रुपयापासून ते 3300 रुपयापर्यंत क्विंटल. 2500 रुपयापासून ते 3300 रुपयापर्यंत क्विंटल अद्रक. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय काही कसे आहेत? 4000 रुपये क्विंटल. 4000 गेला ना? 5600 रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता. 5600 रुपये क्विंटल वालपापडी. 5600. 6000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाल 6000 रुपये क्विंटल. 6000 रुपये क्विंटल वाल. 7205 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 7205 रुपये क्विंटल.
2700, 2725, 2750,
7205 रुपये क्विंटल. ठीक आहे.
2950.
7500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 7500 रुपये क्विंटल. 10,000 ना? 10,000 रुपये क्विंटल. 10,000 रुपये क्विंटल. 10,000 गेला ना? 10,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा त्याला चांगला गेला. 13,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 13,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल 13,000 रुपये क्विंटल. 2060 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 2060 रुपये शेकडा मेथी. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 3000 रुपये शेकडा मेथी. 2600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 2600 रुपये शेकडा.
3800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 3800 रुपये शेकडा. 1500 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1500 रुपये शेकडा कोथिंबीर. 1850 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1850 रुपये शेकडा कोथिंबीर. 2200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2200 रुपये शेकडा. कोणती अशोक आहे का?
गौरी.
गौरी कोथिंबीर 2200 रुपये शेकडा. बोली.
अशोक आहे का? पाऊस चालू आहे.
हां, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3400 रुपये शेकडा कोथिंबीर. 3400 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. 3400 रुपये शेकडा. 3600 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 3600 रुपये शेकडा. 4820 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 4820 रुपये शेकडा. 4820. 4910 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 4910, 4910 रुपये शेकडा. 6020 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता. 6020 रुपये शेकडा कांदा.